या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्रीनिवास तीर्थयात्रा सेवा संघम, संपर्क नव्याण्णव एकवीस चौदा शून्य नऊ नव्याण्णव. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. प्रभाग क्रमांक दोन मध्ये सौ संगीताताई उमेश कोळेकर व धरीराज मल्लिकार्जुन रमण शेट्टी यांनी महापालिका सफाई कर्मचाऱ्यांसोबत साजरी केली दिवाळी. दिवाळी हा प्रकाशाचा आणि आनंदाचा सण आहे, पण आपल्या शहरांची स्वच्छता राखणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांसाठी ही वेळ आव्हानात्मक असते. उत्सवाच्या काळात कामाचा ताण वाढतो. दिवाळीच्या दिवसात फटाक्यामुळे रस्त्यावर अतिरिक्त कचरा जमा होतो, जो साफ करण्याची जबाबदारी सफाई कर्मचाऱ्यांवर असते. अनेक सफाई कर्मचाऱ्यांना सणाच्या दिवशी काम करावं लागतं, त्यामुळे त्यांना आपल्या कुटुंबासोबत दिवाळी साजरी करण्यासाठी कमी वेळ मिळतो. हे सफाई कर्मचारी संपूर्ण सोलापूर शहराचा प्रत्येक प्रभाग स्वच्छ करण्याचं काम करत असतात. सफाई कर्मचाऱ्यांना दिवाळी साजरी करण्यासाठी वेळ मिळत नसल्यानं हीच बाब लक्षात घेऊन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक दोन इथं संगीताताई उमेश कोळेकर व धरीराज रमण शेट्टी यांच्या वतीनं शेळगी चौकात सफाई कर्मचाऱ्यांना सोबत दिवाळी साजरी करून त्यांना दिवाळीसाठी चिवडा, शंकरपाळी, बुंदी लाडू, करंजी, रवा लाडू, पणत्या अशा साहित्यांचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाची सुरुवात शेळगी चौकातील श्रीमंत मानाचा गणपतीची आरती करून सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षा रोहिणीताई तडवळकर, महिला मोर्चाच्या अध्यक्षा रंजिता चाकोते, युवा मोर्चा अध्यक्ष विजय कुलते, माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, माजी उपमहापौर पद्माकर काळे, बिजू प्रधाने, राष्ट्रवादी काँग्रेस शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष प्रकाश जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस खजिनदार राजेंद्र पवार, जयश्री धप्पाधुळे, ऋषिकेश चिट्टे, लोकेश नंदाल, सोलापूर महानगरपालिका मुख्य सफाई अधीक्षक बाबासाहेब इंगळे, प्रशांत जाधव आदी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी नेहमी सर्वसामान्य त्यांच्यासाठी व सर्वांना बरोबर घेऊन काम करणारी पार्टी आहे. सफाई कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड व्हावी या हेतून आज सफाई कर्मचाऱ्यांना फराळाचं वाटप करण्यात आल्याची प्रतिक्रिया भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षा रोहिणीताई तडवळकर यांनी व्यक्त केली. सोलापूर महानगरपालिकेच्या चतुर्थ कर्मचाऱ्यांच्या पदरी नेहमीच उपेक्षा असते. शहर स्वच्छ करण्याच्या नादात आम्हाला आमच्या परिवाराकडे फारसा वेळ देता येत नाही. सण असो, उत्सव असो, आम्ही शहर स्वच्छतेच्या कामात व्यस्त असतो. अशा वेळी संगीताताई उमेश कोळेकर व धीरराज रमण शेट्टी यांनी आम्हाला दिवाळीच्या फराळाचं वाटप करून खऱ्या अर्थानं आमची दिवाळी गोड केली. आम्ही त्यांचे शतशः ऋणी असल्याची प्रतिक्रिया यावेळी महापालिका सफाई कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली.
भारतीय जनता पार्टी नेहमी सर्वसामान्य विनंती करतो की या प्रसंगी आपण दोन शब्द मार्गदर्शन करावं.
या कार्यक्रमात सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक दोन मधील अधिकारी व सफाई कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक धनराज रमण शेट्टी यांनी केले, तर आभार उमेश कोळेकर.
उपस्थित सर्व आमचे महानगरपालिकेचे एस आय आणि सर्व आमचे कर्मचारी बंधू भगिनी, भारतीय जनता पार्टीचं धोरण हे नेहमी सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं आहे. सर्वांच्या ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये तुम्ही सगळेजण सफाई कर्मचारी म्हणून सातत्याने लोकांची दिवाळी चांगली व्हावी म्हणून शहर स्वच्छ ठेवता, शहरातल्या सगळ्या लोकांच्या आरोग्याची काळजी घेता आणि मग तुमची दिवाळी छान व्हावी असा इथल्या मुलांनी विचार केला. धरीराज, उमेश कोळेकर, संगीताताई यांच्या माध्यमातून आज आपल्याला इथे दिवाळी गोड करण्याचा जो कार्यक्रम आहे, फराळ देण्याचा जो कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी मी शुभेच्छा देते तुम्हाला सगळ्यांना. पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा. सर्वांनी कायम भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे इथले लोक राहिलेलेच आहेत. तुम्ही पण सगळ्यांनी आपापल्या भागामध्ये जाऊन लोकांना सहकार्य करण्यासाठी विनंती करावी. आज आपण इथे सगळेजण इथे आलात आणि तुमच्या सगळ्यांना आणि सर्व शेळगीला शेळगीतल्या रहिवाशांना दिवाळीच्या शुभेच्छा देते. मला इथे बघून.
जे स्वच्छ ठेवण्याचं, नागरिक यांच्या स्वच्छतेवर नागरिकांचं आरोग्य उत्तम राहतं. आपलं घरदार सोडून शहर व प्रभाग स्वच्छ करण्याचे काम आपले आरोग्य कर्मचारी करत असतात सोलापूर महानगरपालिकेचे. आपल्या कुटुंबासोबत त्यांना दिवाळी साजरी करता येत नाही, पण नागरिकांच्या आरोग्याची काळजी त्यांनी उत्तमपणे राखतात, शहर स्वच्छ ठेवतात. त्यांच्याही आनंदात आपण या सणामध्ये थोडाफार आनंद देण्याचा प्रयत्न करावा असं भारतीय जनता पार्टीचं धोरण आहे. सर्वसामान्य नागरिकांना बरोबर घेऊन चालणारी हे भारतीय जनता पार्टी आहे. आमच्या शहराच्या अध्यक्षा या नेहमीच अशा लोकोभिमुख कार्यक्रमाला आम्हाला प्रोत्साहन देत असतात. आज त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आपण सफाई कर्मचाऱ्यांसाठी दिवाळी फराळ वाटपाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी
Vaishnavi skin hair and laser clinic आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये वीस टक्के सूट देण्यात येईल. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.